च्या अनेक जिल्ह्यांमध्ये मागील तीन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे सध्या मी नागपूरच्या बेसा पिपळा या भागात आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत आहे तीन दिवसापासून अशाच पद्धतीचा पाऊस कोसळत आहे त्यामुळं जर आपण पाहिलं सध्या मी बेसा पिपळा भागात आहे या ठिकाणी पूर परिस्थिती इथं दिसून येत आहे नाल्याला पूर आलेला आहे अनेक घराच्या शेजारी पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळं इथं तलावाच्या दृश्य इथं दिसतंय आहे अनेक घरं जे आहे पाण्यानं वेळलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी इथं साचलेलं आहे नाल्याला पूर आलेला आहे विशेष म्हणजे मागील तीन दिवसापासून असाच मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये असाच हा पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी जे आहे जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी आज जिल्ह्यातल्या सर्व शाळा महाविद्यालय यांना आज सुट्टी जाहीर केली आहे अति पाऊस कोसळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं या पार्श्वभूमीवर कुठलीही पूर उपस्थिती निर्माण झाली तर आ, त्या दृष्टीनं काळजी घेण्याच्या ही खबरदारी म्हणून शाळांना सुट्टी दे जाहीर केली आहे तर आपण पाहू शकता की आत्ता सध्या ज्या भागामध्ये आहे हा पिपळा भाग आहे आणि या भागामध्ये अनेक घरांच्या अवतीभोवती पाणी साचलेलं आहे आणि नाल्याला पूर आलेला आहे आणि आज येलो अलर्ट जो आहे हवामान विभागानं जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण पाहिलं तर, अस सतत असाज तर, तर या ही दृश्य असं दिसतंय सतत असाच पाऊस कोसळत राहिला तर यापेक्षाही विदारक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे प्रशासन त्या दृष्टीनं अलर्ट मोडवर आहे मात्र सध्या जे आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि जिकडे तिकडे पाहिलं तर आता रस्ते जे आहे हे जे आहे त्याच्या पुलं त्या रस्त्याच्या जवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे पूल जे आहे हे काही ठिकाणी जे आहे एकेरी वाहतूक आहे काही का ठिकाणी पुलाच्या जवळ पुराचं पाणी पोचलेलं आहे नागनदीच्या जवळ जे आहे नागनदीही ओसंडून वाहत आहे छोटे मोठे नाले जे आहे तेही ओसंडून वाहत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आता जर हा सतत असा पाऊस कोसळला तर यापेक्षा अजून विदारक स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे अनेक ठिकाणी जे आहे जिल्ह्याच्या महामार्ग बंद झालेले आहे गडचिरोली भागावरती मोठ्या प्रमाणात पाऊस आहे भंडारा भागावरती मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आता प्रशासन खबरदारीच्या अनुषंगाने उपाययोजना करताना दिसत आहे इथे परिस्थिती म्हणजे आजूबाजूला इतकं पाणी भरलेलं आहे की पाणी निघण्याची म्हणजे हेच नाही आहे आणि लोकांच्या गाड़, घरामध्ये पाणी भरून राहिलेलं आहे गाड्या गाड्यासुद्धा आतमध्ये जात नाही आहे आम्हाला तर रस्ताच नाही आहे आमचं तर माझ्या घर पाठीमागे आरसे हार्डवेअरच्या घरच्या पाठीमागे भोवताली पाणी भरून आहे मी बाहेर सकाळी सात वाजता पासून फिरून गेलो संपूर्ण भागात तलाव झालेला आहे अच्छा आणि इकडे नाल्यालाही पूर आलेला आहे नाल्यालाही पूर आहे आणि इकडे फेडरल बँकेच्या तिकडे नाल्याला पूर आहे कुठल्या कुठल्या भागामध्ये पाऊस आहे जसा आता पूर झालेला आहे पिपळा अजून पिपळा तर आहेच अजून इकडे काय आहे घोगली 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 आहे दरवर्षीच पाऊस आला की इथला हा जो नाला हा पूर्ण भरून जातो आणि पूर्ण एरियामध्ये पाणी येतं आणि लोकांच्याही घरात पाणी जातं आणि लोकांना त्याच्यामुळे भरपूर त्रास होतो आहे पाईपलाईन पण नाही इथे पाईपलाईन ना मध्ये फोडून तिकडच्या साईडला इकडनं असं पाणी येण्यासाठी रस्ता केला आहे पण टोळीपन्य स्थिती झालेली आहे सगळ्या वस्त्यांमध्ये पाणी गेलेलं आहे लोकांच्या घरात पण पाणी गेलेलं आहे जे गायींचे गोठे आहेत त्याच्यात सुद्धा भरपूर पाणी गेलं आहे त्यांचे पण खूप हाल होतात आहे आणि सगळ्यांच्या घरात सुद्धा भरपूर म्हणजे लोकांना बाहेर निघायला सुद्धा रस्ता नाही आहे एवढं लोकांच्या घरासमोर वगैरे पाणी जमा झालेलं आहे